Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आयटीआयच्या विद्यार्थिनींची दमदार कामगिरी, राज्यस्तरीय क्रीडा महाकुंभात मिळवला विजय. रस्सीखेच स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय प्रादेशिक कार्यालय नाशिक यांच्यामार्फत आयोजित राज्यस्तरीय पारंपरिक क्रीडा महाकुंभ 2025 स्पर्धेत शासकीय आयटीआय इतिहासाचार्य राजवाडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धुळे येथील विद्यार्थिनींनी रस्सीखेच खेळात विजय मिळवला. विजयी विद्यार्थिनींना अर्जुन पुरस्कार प्राप्त कविता राऊत, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, आमदार सीमा हिरे, संचालक माधवी सरदेशमुख, योगेश पाटील आदींच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या स्पर्धेत खेळाडू जोगेश्वरी कुरील, किरण पाटील, कल्पना बाविस्कर, क्रांती माळी, प्रियंका भदाणे, जयश्री पाटील, पुष्पांजली मोरे, प्रतीक्षा चौधरी, विजया शिरसाट आणि प्रियंका पवार यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. त्यांच्या दमदार खेळशैली आणि जिद्दीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या या कामगिरीबद्दल पालक आणि शिक्षकांसह सर्वांनीच अभिमानाने भरभरून कौतुक केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.